घटस्थापनेच्या दिवशी किंवा नवरात्रीच्या आधी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ताईंनो दादांनो सगळ्यांना अतिशय विनंती करून सांगते, या दिवसांमध्ये आपण जर काही प्रभावी वस्तू आपल्या घरामध्ये आणल्या आणि त्या वेळोवेळी पूजल्या ना, त्याचं खूप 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 चांगलं फळ, त्याचे लाभ आपल्याला मिळतील. तुम्ही म्हणाल की ताई आत्ताच घेतल्या पाहिजे का? तर बघा, नवरात्रीचे नऊ दिवस देवी आईचं सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो आणि त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये जर आपण अशा वस्तू घरी आणून ज्या देवी आईला अत्यंत प्रिय आहे, माता लक्ष्मीच्या या प्रिय वस्तू आहे, त्या घरी आणून जर त्या स्थापित केल्या, त्यांची वेळोवेळी सेवा केली तर आपल्याला त्याचा खरंच खूप फायदा होतो. या सगळ्या वस्तू स्वतः माझ्याकडे आहे आणि या वस्तू बघा खूप काही महाग अशा वस्तू अजिबात नाहीये आणि या वस्तू आपल्याला एकदाच घ्याव्या लागतात, परत त्या घ्यायची गरज पडत नाही. तर नवरात्रीमध्ये यातील जमतील त्या वस्तू तुम्ही आणा, आधी तुमच्याकडे असतील तर त्या तुम्हाला परत घ्यायची गरज नाही, फक्त आपल्याला त्याच्यावर सेवा करायची असते. तर बघा, चैत्र नवरात्र सुद्धा असतात, तर शारदीय नवरात्र आहे आणि वर्षामध्ये असे बरेचसे दिवस असतात, म्हणजे अमावस्या असते, पौर्णिमा असते, जी माता लक्ष्मीला त्यानंतर आपल्या कुलदेवीला हे दिव-, दिवस जे आहे ते समर्पित असतात. तर त्यामुळे देवी आईचा आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी या वस्तू आणायच्या आहे, घरामध्ये स्थापित करायच्या आहे, त्यांची सेवा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये वैभव, सुख सगळं काही येईल. तर दोन तीन दिवसापूर्वीच बघा मी एक व्हिडिओ शेअर केला होता की आपल्या घरातून कुठल्या अशा गोष्टी काढून टाकायच्या आहे ज्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये येते. तर त्यामुळे जसा काही वस्तूंचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो, त्यासोबतच काही वस्तू अशा असतात की त्याचा खूप सकारात्मक परिणाम आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर, वास्तूवर होत असतो. तर त्यामुळे या वस्तू तुम्हाला नक्की आणायच्या आहेत. सगळ्यात पहिले महिलांनो, आपल्याला घराची छान साफसफाई करायची आहे, कारण त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येत असते. ठीक आहे, आता या वस्तू ज्या मी तुम्हाला सांगणार आहे या कुलदेवीच्या, माता लक्ष्मीच्या सगळ्या आवडीच्या वस्तू आहे, प्रिय वस्तू आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते. आपल्या मुलं, त्यानंतर आपला नवरा, जे काही घरामध्ये व्यक्ती आहे त्यांना आशीर्वाद मिळतो देवी आईचा आणि त्यांच्या प्रगतीमध्ये कष्टा कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. ठीक आहे, आता या वस्तू जवळपास कुठे मिळाल्या तरी सुद्धा चालेल किंवा मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकतात. मी ज्या वस्तू तुम्हाला दाखवणार आहे त्या मी स्वतः वापरते आहे, त्या मी त्या ताईंकडून घेतलेल्या आहे. तर त्यामुळे माझा असा हट्ट नाहीये की तिथूनच घ्या, पण तुम्हाला जवळपास कुठे मिळत असतील तर तिथून पण व्यवस्थित तुम्ही पारखून घ्या. या सगळ्या वस्तू शुभ फळ देणाऱ्या आहेत. तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, पण या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही आणून वेळोवेळी थोडीफार सेवा करत जा. आपण ना रोज सेवा नाही करू शकत, रोज देवाला एक एक दोन दोन तास नाही देऊ शकत, पण मग अशाच अमुक एक दिवशी जर आपण सेवा केली ना तर देवाची कृपा नक्की आपल्यावर होते. आणि आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की माझ्यावर देवाची, देवीची कृपा असावी, माझ्या घरामध्ये देवी देवतांचं स्थान असावं, त्यांचं वास्तव्य असावं, असं आपल्याला वाटत असतं. तर त्यामुळे तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या फलदायी ठरतील हे शंभर टक्के. फक्त तुम्ही आणून व्यवस्थित त्याची सेवा करा. बघा, बऱ्याचशा लोकांना आर्थिक प्रॉब्लेम सुद्धा असतात, म्हणजे कष्ट करून नशिबाची साथ मिळत नाही किंवा बघा पैसा येतो घरामध्ये भरपूर येतो, महिन्याला एक दीड लाख दोन लाख येतात, पण ते टिकतच नाही, कुठे खर्च होतो हे सुद्धा कळत नाही. तर त्यामुळे या वस्तू तुम्हाला आणायच्या आहे. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती जी आहे त्यामध्ये वाढ होते, म्हणजे लक्ष्मी जी आहे ती अखंड काळ दीर्घकाळ टिकते असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते. आता या ज्या वस्तू आहेत त्या आणून आपल्याला पहिले स्वच्छ धुवायच्या आहे, त्या ज्या धुता येण्यासारख्या आहे, आणि ज्या नाही धुता येणार तर त्याच्यावर आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला वापरायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, यावेळेस देवी आई नवरात्रीचं दरवेळेस वाहनावर देवी कुठल्या तरी येत असते, तर यावेळेस देवी येणार आहे हत्तीवर. ठीक आहे. आणि तुम्ही देवीचा वगैरे फोटो पाहिला, माता लक्ष्मीचा फोटो पाहिला तर तिथे हत्ती असतात, सोंडवरती असते, उजवा पायवर. असा जो हत्ती आहे, अशी जी गजलक्ष्मी आहे, याला गजलक्ष्मी किंवा हत्ती, हत्तीच असतो, याला गजलक्ष्मी म्हणतात. बघा, सोंड वरती आहे आणि हत्तीचा उजवा पाय पुढे आहे. अशी गजलक्ष्मीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. यामुळे काय होतं बघा, हत्ती हा बलाढ्य असतो, खूप बलवान असतो. हे हत्ती घर देवघरामध्ये ठेवल्यामुळे कोणी कोणी शोकेसमध्ये वगैरे ठेवतो, पण शक्यतो थोडे छोट्या साईजचे. आता हे बघा, हे किती छान साईज आहे, देवघरात मग गर्दी पण वाटत नाही. तर हे आपल्याला देवघरामध्ये ठेवून ठेवल्यामुळे हत्तीसारखं आपल्याला बळ येतं. म्हणजे कुठलंही दुःख संकट आले तरी आपण हत्तीसारखं बलाढ्य होऊन अगदी स्ट्रॉंग बनून त्या संकटांचा सामना करतो आणि ते दुःख पळवून लावतो. कारण माणूस आहे, कितीही श्रीमंत गरीब असू द्या, आपल्या आयुष्यात दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं. म्हणजे दुःख हे येणारच आहे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. असा एक पण व्यक्ती नाही ज्याच्या आयुष्यामध्ये दुःख नाहीये. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, हे कवड्यांचं तोरण मी माझ्या दाराला लावलेलं बघितलं असेल. आता मी हे नवीन घेतलं कारण माझ्या त्या तोरणाला बरेच वर्ष झाले, पाच सहा वर्ष तुम्ही म्हणू शकता. तर आता मी हे नवीन त्यांच्याकडूनच आणलेलं आहे. याच्यावर तुम्ही बघाल कवड्या आहेत. कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. आपण बघितलं असेल मंदिरांच्या बाहेर कवड्यांच्या माळा घातलेल्या बाया दिसतात. तर या कवड्यांचं तोरण तुम्हाला मुख्य दरवाजाला कुठलंही डिझाईनचं लावण्यापेक्षा हे तुम्ही लावा. यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. कवड्या नकारात्मकता खेचून घेतात. आपल्या घरामध्ये कुठलीही व्यक्ती येणार असेल, कोणी पण पाहुणे आले, ओळखीचे अनोळखीचे कोणीही असतील, तर ते आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगल्या भावना आहेत की नाही आपण कधीही सांगू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही बघा कवड्यांचं तोरण लावा, हे दिसायला पण खूप सुंदर आहे आणि हे लावल्यामुळे मग घरामध्ये सकारात्मकता येते. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कुलदेवीचा, तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. ते पण तुम्हाला तुमच्या नव नवरात्रात जे आहे तर त्या नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही स्थापित करू शकता. यानंतर बघा, चांदीचा शिक्का किंवा चांदीची पॉलिश असलेला शिक्का पण मिळतो, त्याच्यावर माता लक्ष्मी, त्यानंतर गणपती बाप्पा, सरस्वती बाप्पा असे असतात. हा शिक्का आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या वेळेस पण लागत असतो. फार महाग मिळत नाही. तुम्ही पॉलिश केलेला घेतला किंवा चांदीचा जरी छोटा घेतला तरी तुम्हाला अगदी पाचशे सहाशे रुपयापर्यंत तो मिळून जाईल आणि बऱ्याच पूजांमध्ये तो वापरला जातो. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे लक्ष्मीची पावलं. बघा, इथे ही लक्ष्मीची पावलं आहे. आता याच्यावर अमुक एक खुणा आहेत, म्हणजे बघा स्वस्तिक आहे, चंद्र आहे, धनुष्य आहे, त्यानंतर घोड्याची नाळ आहे, मासा आहे, त्रिशूळ आहे, बरेचसे असे कलश आहे, शुभ चिन्ह याच्यावर दिलेले आहे. हे पावलं बघा, प्लास्टिकचे वगैरे पावलं ती फक्त फॅशन झाली. तुम्ही असे हे पावलं जर लावले तर त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. हे शुभ चिन्हांचा आपल्या घरावर, आपल्या वास्तूवर चांगला फायदा होत असतो, तर त्यामुळे तुम्ही हे लावू शकता. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख. देवघरामध्ये शंख असलाच पाहिजे. शंख, घंटा या वस्तू ज्या आहेत त्या देवघरामध्ये असल्याच पाहिजे. दक्षिणावर्ती शंख जो आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्याची सुद्धा स्थापना तुम्ही या नवरात्रीमध्ये करू शकता. तर या गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यासोबतच बघा मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलं आहे श्रीयंत्र. आता माझ्याकडे हे श्रीयंत्र आहे, याला दहा वर्ष झालेले आहे. एकदाच वस्तू घेतली पण वेळोवेळी तिच्यावर मी सेवा करते, वेळोवेळी त्या गोष्टीचा मला लाभ होत असतो. आणि काय आहे हे श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मीचा ज्या घरावर आशीर्वाद असेल ना, जिथे ती स्थिर असेल त्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही. फक्त आपल्याला त्या वस्तू आणून त्यांची सेवा करायची असते. तर श्रीयंत्राचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये बघा ते प्रत्येक व्यक्ती सुख समृद्धी मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, तरी पण काही कारणांमुळे मेहनतीचं योग्य फळ मिळत नाही. तर त्यामुळे बघा श्रीयंत्र हे त्यावर एक उपाय आहे, त्यावर एक मार्ग बऱ्याच लोकांनी सांगितलेला आहे की श्रीयंत्र जर आणून तुम्ही देवघरामध्ये स्थापित केलं आणि अमावास्या, पौर्णिमा, त्यानंतर लक्ष्मीपूजन, नवरात्रीमध्ये जर याच्यावर कुंकुमार्चन केलं, कुंकुमार्चन कसं करायचं काय त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगेल. कुंकुमार्चन म्हणजे या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकू अर्पण करायचं असतं. श्रीयंत्र देवीचं आसन आहे, कुंकू देवीला प्रिय असतो. त्यामुळे बघा किती छान सेवा होते. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यामुळे माता लक्ष्मी या आपलं घर सोडून कधीही कुठेही जात नाही. तर माझ्याकडे मोठं आहे, यामध्ये छोट्या साईजमध्ये पण मिळतं. एकदा वस्तू घेतो आपण, बाकी असं आपण इतर ठिकाणी बघा खर्च करतो त्यावेळेस विचार करत नाही, पण मग अशा वस्तू घेताना आपण विचार करतो. तुम्हाला शक्य असेल तर नक्की श्रीयंत्र घ्या, त्याच्यावर तुम्ही सेवा करा. आणि या श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी ही कमळगट्ट्याची माळ, कमळाचे बी क देवीला कमळ प्रिय आहे. रोज आपण कमळ नाही अर्पण करू शकत, तर या कमळाच्या फुलांचे जे बी असतात त्यापासून बनवलेली ही माळ आहे एकशे आठ मण्यांची. ही माळ मी या श्रीयंत्रावर ठेवलेली असते देवघरामध्ये. यामुळे देवीला एकशे आठ कमळ वाहिल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर श्रीयंत्राचे अजून खूप फायदे आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहे, नक्की तुम्ही बघा. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे या नवरात्रीमध्ये एक मोरपीस नक्की घरी आणा. कारण काय आहे, नवरात्रीमध्ये बघा आपण ललि ललिता पंचमीला माता सरस्वतीची सुद्धा सेवा करणार आहोत आणि सरस्वती देवी काय आहे हे पण एक देवीचंच रूप आहे. त्यामुळे एक मोरपंख तुम्हाला घरी आणायचा आहे, देवघरात ठेवायचं आहे. यामुळे वास्तूमध्ये नकारात्मकता येत नाही. आणि मोरपंख घरामध्ये ठेवल्यामुळे मुलांमध्ये मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये खूप म्हणजे फायदा होत असतो, ते एक पाटी बनतात. तर त्यामुळे आपल्याला सरस्वतीची सुद्धा सेवा करायची असते. यासोबतच बघा, पिवळ्या कवड्या तुम्हाला आणायच्या आहे, कारण नवरात्रीमध्ये आपण सेवा करणार आहे. सात, कमीत कमी सात पिवळ्या कवड्या तुम्हाला आणायच्या आहे. त्यानंतर आपण देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतो. मागच्या वर्षीच्या सेवा केलेल्या कवड्या असतील तर परत आणायची गरज नाहीये. यानंतर बघा, मी काल परवाच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला होता की नवरात्रीमध्ये एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ महिलांनो प्लीज करा. दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही आणा आणि त्यानंतर यामध्ये तेरा अध्याय आहे. लोक चौदा चौदा पाठ करतात, नऊ नऊ पाठ करतात, पण समजा तुमची पहिली वेळ तुम्ही एक पाठ करा. यामध्ये तेरा अध्याय आहे, नवरात्रीचे नऊ दिवस आहेत. तुम्ही कधी दोन वाचा, कधी एक वाचा, असं करून तुमचा एक अध्याय पूर्ण होईल. या दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा याचा सेपरेट व्हिडिओ अगदी मी मागच्याच आठवड्यात एक दोन दिवसांपूर्वी शेअर केलेला आहे. व्हिडिओच्या लिस्टमध्ये जाऊन बघा, व्हिडिओ नीट बघा, त्याचे फायदे काय आहे, नियम पण अगदी सोपे आहे. फायदे तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला शंभर टक्के त्याचा अनुभव येईल आणि तुम्ही पुढच्या वेळेस दुसऱ्यांना सांगाल की दुर्गा सप्तशतीचा पाठ कर. काही संकट असेल, कुठल्या अडचणीमध्ये अडकलेला असाल, त्याच्यातून मार्ग मिळवायचा असेल तर हा एक मार्ग आहे. या नवरात्रीमध्ये एकतरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि दुर्गा सप्तशती पाठ ह्या ग्रंथ हा ग्रंथ किंवा या इतर वस्तू तुम्हाला पाहिजे असतील, मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जातील. तर बघा, शक्य असतील तेवढ्या सेवा या नवरात्रीमध्ये करायच्या आहे. वस्तू आणून फक्त ठेवायच्या नाहीये, आपल्याला त्याचा लाभ घ्यायचा आहे, काहीतरी त्या वस्तूंवर सेवा करायची आहे. जमतील तेवढ्या वस्तू तुम्ही घ्या, हळूहळू होतं सगळ्या गोष्टी आणि ह्या गोष्टी फार काही महाग अजिबात नाहीये की खूप तुम्हाला पैसे लागतील असं अजिबात नाहीये. फक्त वस्तू आणा, छान त्या स्थापित करा आणि वेळोवेळी सेवा करा. एकदा वस्तू आणल्यानं आपल्याकडून पण सेवा व्हायला लागते, माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही आणाल त्याचा शंभर टक्के तुम्हाला लाभ होईल. आणि ही माहिती तुम्हाला पटलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.